Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. So hey guys, welcome to Asmi's World. आणि जसं की तुम्हाला महा माहीत आहे, आज आहे गणेश चतुर्थी. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सो मी चालली आहे माझ्या गावी रत्नागिरीला आणि आता आमची सहाची ट्रेन आहे ठाण्यावरून. सो त्यासाठी आता मी रेडी झालेली आहे आणि आता आम्ही चाललो ठाण्याला आणि मग तिथून आम्ही पुढे जाणार आहोत रत्नागिरीला. जसं की आज पहिलाच दिवस आहे, त्याच दिव ऍक्च्युली लोक आदल्या दिवशी जातात, पण आम्हाला कोकण कन्येचं तिकीटच मिळालं नाही. सो आता मुश्किलने रिझर्वेशनचं तिकीट मिळालंय सकाळचं, तर जाऊया. सो आता आम्ही निघतोय. त्याच्यानंतर मग मी आधी जाणार आहे माझ्या मम्मीच्या अं, गावाला आणि तिथं मग तिकडचा गणपती बघणार आणि मग तिथून जाणार आहे पप्पांच्या गावाला. चला मग बघूया, तुम्हाला मस्त मस्त दाखवते आमच्याकडे गणपती कसे साजरे करतात कोकणात. सो आता मी निघते, तुम्हाला आता मी ठाणे स्टेशनला भेटते. फिर चलो.
सो अशा प्रकारे आता आम्ही ठाण्याला पोचलो आहोत आणि आज माझ्या मम्मीमुळे आम्ही खूप लवकर पोचलो आहोत आणि ही आमची ट्रेन अजून यायची बाकी आहे. तोपर्यंत मी तुम्हाला इंट्रोडक्शन देते कोण कोण आहे आज माझ्याबरोबर. आणि आम्ही आज तोपर्यंत आता टाईमपास करावा लागणार आहे मला, कारण का मला दुसरं काय काम करू शकत नाही. आणि ही आहे माझी मम्मी, हॅलो. आणि ही आहेत माझे पप्पा. सो आत्ता मी वंदे भारतमध्ये बसलेली आहे आणि ही आहे माझी मम्मी आणि तिथे आहेत माझे पप्पा बसलेले आणि मला मस्त विंडो सीट मिळालेली आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे, मस्त वाटतं विंडो सीटला बसून. आणि ही आहे वंदे भारतच्या ट्रेनमधलं इंटिरियर इथे. सो माझी आता चहा आलेली आहे, चहा चालली आहे, कारण का आत्ताशे सकाळचे सात वाजले आहेत आणि नाश्ता त्यांच्याकडे I guess आठच्या काय नऊच्या दरम्यान येईल, मला माहीत नाही, मी फर्स्ट टाईमच आली आहे. सो नाश्त्याला अजून वेळ आहे, तोपर्यंत चिअर्स. हे गाईज बॅक, कारण का मला अजून आता झोपच येत नाही आहे, तर आता काहीतरी काम केलं पाहिजे, काहीतरी माझा वेळ गेला पाहिजे. तर मी माझ्यासाठी एक काम आणलं आहे, ते आहे म्हणजे मी आज लावणार आहे नेल पेंट. नेल पेंट लावायचं बाकी राहिलेलं, मग ते काम आता मी बोलली ट्रेनमध्येच करेन. Let's go. So guys, हे आहे वॉशरूम आणि खूप क्लीन दिसतं आहे मला, बाकीच्या ट्रेन्सपेक्षा खूप क्लीन आहे. So good review. आता आलेला आहे माझा नाश्ता. नाश्त्यामध्ये आज आहे पोहे, जे मला खूप आवडतात. So good good good. आणि ब्रेड बटर, लॉटी चॉकोपाय आणि अमूल बटर. आणि हे आहेत माझे मॉम डॅड, जे एकत्र खातात, like sharing is caring guys. So चला मग आता नाश्ता करूया फायनली. एक मला आता गोष्ट आठवली आहे हे बघून, जे भिडे माधवीला बोललेला, पावसात काय दिसतं कोकण माधवी, खरंच खूप सुंदर.
फायनली मी आता गावाला माझ्या पोचलेली आहे रत्नागिरीला आणि हे बघा किती डेकोरेशन केलं आहे गणपतीसाठी. खूप एक्सायटेड आहे मी. Let's go. आता जे गावाला येत आहेत ना त्यांच्यासाठी खूप इथे सगळं प्रबंध करून ठेवले, जसं की पोलीस काका आहे, त्याच्यानंतर आरोग्य विभाग पण आहे आणि एक्झिक्युटिव्ह लॉन्च. अरे इथे बघा, तिथे रांगोळी काढलेली आहे मस्त. ही बघा किती सुंदर रांगोळी आहे. आणि हे आहे आमचं रत्नागिरी स्टेशन, जे तुम्हाला थोडंसं एअरपोर्ट लुक देतं. कारण का मी ज्या फर्स्ट टाईम आले तेव्हा मला तसं वाटतं मी कुठल्या तरी एअरपोर्टला आली आहे, एवढं चांगलं रिनोव्हेट केलेलं आहे. आणि ते बघा तिथे बाहेर लिहिलं आहे mango city. Obviously Ratnagiri is a mango city. आत्ता मी आता माझ्या आजोबांच्या घरी पोचलेली आहेत आणि हे आहेत माझे दशरथ आजोबा, ते आहेत प्रदीप आजोबा, आऊच पप्पा. थोडीशी जागा द्या मला साईडनी जायला. हाय. आणि हाय माझा मामा. आणि तो बघा आतमध्ये माझा अजून एक मामा आहे, मी तुम्हाला अजून इंट्रोडक्शन करून देते. ती आहे माझी आजी आणि हे बघा हा आहे माझा मामा. आणि जसं की तुम्हाला माहीत आहे की गणपतीत आपल्या स्पेशालिटी असते उकडीचे मोदक. सो आता आम्ही तेच बनवत आहोत गावाला आणि मी पण बनवत आहे उकडीचे मोदक, मला पण खूप आवडतात. सो चालू आहे प्रेप आमचा. हा आहे माझा मम्मीकडचा म्हणजे रत्नागिरीचा गणपती. आणि हे आहे सगळं डेकोरेशन जे केलेलं आहे गणपतीसाठी. आणि आता आम्ही निघालेलो आहोत इथून. मला आता माझ्या पप्पांच्या गावी जायचं आहे म्हणून हे सगळं केलेलं आहे, कारण का बाहेर पाऊस पडत आहे आणि एवढे सगळं कष्ट त्यासाठी घेतलेले आहेत. सो चला मग जाऊया. मम्मी रेडी? चलो अब हम जाएंगे लाल परी से. आणि ही आहे माझी मामी. मी आता पोचलेली आहे लांजाला माझ्या पप्पांच्या गावी. हा आहे माझा दादा जो आता बनवत आहे मिसळपाव आजचा मेनू. ही आहे माझी प्रीती वहिनी. त्याच्यानंतर ही आहे काकी, हाय. त्याच्यानंतर ही आहे माझी दुसरी वहिनी म्हणजे सोनल वहिनी, हाय. हे आहेत माझे काका, काहीतरी काम करतात. आमच्याकडे आता तयारी चालू आहे कसली तरी, तर त्याच्यासाठी काम करतात, बिझी आहेत ते. आपण बाहेर जाऊया. आणि हा आहे आमचा बाप्पा. हे आहेत आमचे गोड गोड बाप्पा. आणि हे आहे मस्त मस्त छान छान डेकोरेशन केलेलं. आणि डेकोरेशन कोणी केलं ते मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा, फर्स्ट पर्सन आहे सौरभ भाई, त्याच्यानंतर भक्ती, केदादा, आत्ते, उजूवहिनी, काका, राधा आणि हे आहेत माझे पप्पा. आणि आता आम्ही सगळे बसलो आहोत मेंढीकोट खेळायला. आमचं असं ठरलेलं असतं की गावाला आल्यानंतर आता मोठा मेंढीकोटचा डाव होतो आणि मच्छर खूप आहेत. सो बिचारी आम्ही भक्तीला मारायला तिला काम दिलेलं आहे. आणि आम्ही आज रात्री पण मजा करणार आहोत.
आता आमच्याकडे भजनाचा कार्यक्रम चालू आहे.
में गुजर जाते हैं जो मकान, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते। फूल खिलते हैं, लोग मिलते हैं, फूल खिलते हैं, लोग मिलते हैं, मगर पतझड़ में जो फूल मुरझा जाते हैं, वो बहारों के आने।
सो गाईज, आम्ही आता पोचलेलो आहोत अडवली स्टेशनला. आता मी निघाले मुंबईला. माझे तीन दिवस गणपतीचे झालेले आहेत.
खूप ट्रॅव्हलिंग मध्ये वेळ जाईल असं नाही बघायला.
मी लास्टपर्यंत नाही आहे.
हेडफोन घेतलेत ना?
खूप ट्रॅव्हलिंग मध्ये वेळ नाही जायला.
ही मला भाव पण देत नाहीये.
हा, तेच ना, आपल्याला असे टाइम मिळाला पाहिजे.
ती झोपेत आहे. तिला आता घरी जाऊन मेंढीकोट खेळायचं. हे बघते. खूप मजा केली.
पनवेल वगैरे म्हणजे तो चांगला असेल ना पाटीलवाडी तर
मेंढीकोट खेळलो, लुडो खेळलो, सापशिडी खेळलो, काय काय केले, खूप मजा केली आहे.
पण ऍक्टिव्हिटी नाही कर्जतला. कर्जतला गेलं तर मग गडावर ट्रेक वगैरे ठरवलं ना, आता आपल्याला किती काय कसं होतं
आता आम्ही सगळे निघालो आहे. बघा, हा सोडायला आलेला आहे.
ऍक्टिव्हिटी पाहिजे.
मग जवळ मग गडाचं बघायला लागेल.
तुतारी आहे आमची. आता ट्रेन यायची बाकी, एक तर लेट आहे. तुतारी ट्रेन दरवेळेसारखी ह्या वेळेला पण फॉर्टी फाय मिनिट्स लेट आहे टाइम.
पॉलिसीचा प्रीमियम कमी होईल म्हणतात मेडिक्लेम.
सो आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. मला अप्पर मिळाले, मम्मीला साईड अप्पर, पप्पांना मिडल. मम्मीच्या साईडला उजेड आहे म्हणून मम्मीचा चेहरा दाखवते, माझा दाखवत नाही आहे. आणि हे मी आता व्हॉइस ओव्हर देते ह्याला. सो मी उद्या तुम्हाला सकाळी ठाण्यात भेटणार होती, पण मला ठाण्याचा शूट करायला वेळच नाही मिळाला, कारण का माझा क्लास होता. सो आजसाठी एवढं. तर असं असतं कोकणातला गणेश उत्सव.